सावली तालुक्यातील राष्ट्रीय महामार्गावरील हिरापूर टोल नाक्याजवळ दुपारी भीषण अपघात घडला. यात ब्रह्मपुरी मतदारसंघातील अनेकांचा समावेश असल्याची माहिती मिळताच अपघातात जखमी झालेल्या रुग्णांची विधिमंडळ पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी रुग्णालयात जाऊन भेट घेतली. उपचार सुरू असलेल्या रुग्णांची चौकशी करत त्यांना धीर दिला. डॉक्टरांकडून उपचाराची सविस्तर माहिती घेताना रुग्णांना सर्वोत्तम उपचार मिळालेच पाहिजे अशा सूचना त्यांनी दिल्या. कुणालाही आर्थिक, प्रशासकीय किंवा वैद्यकीय अडचण भासू नये यासाठी सर्वतोपरी मदत करण्याचे त्यांनी रुग्ण व त्यांच्या नातेवाईकांना आश्वासन दिले. तसेच अपघातात काही गंभीर जखमी रुग्णांना नागपूर येथील मेडिकल कॉलेज तथा एम्स रुग्णालयात पुढील उपचाराकरिता तात्काळ पाठवण्याची व्यवस्था काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी केली. अपघातामुळे हादरलेल्या कुटुंबियांशी त्यांनी संवाद साधून आधार दिला. या भेटीमुळे रुग्ण आणि त्यांच्या कुटुंबियांना दिलासा मिळाला.